आहे. आणि तिसरं आहे ते भूजल म्हणजे भूगर्भजल, जमिनीच्या आतलं असलेलं. याचे तीन वेगवेगळे रूप आहे. एक बर्फ रूपानं आहे, घनरूप आहे ते, एक बाष्प रूपानं आहे, ते विरळ रूपानं आहे, आणि एक पाणी रूपानं आहे, जे प्रत्यक्ष पाणी आपण पितो वापरतो. असे त्याचे तीन ठिकाणं आहे, तीन रूप आहे. इतकंही असून, एवढं मोठं पाणी असून मात्र ते नैसर्गिक संसाधन दुर्मिळ आहे. आणि म्हणून सगळ्या योजनांचं एकत्रीकरण करून काही योजना आता नवीन निर्माण झालेली आहे. अटल भूजल आहे, नमामी गंगे आहे, त्याचप्रमाणे ही एक योजना आहे, तिचं नाव आहे जल जीवन मिशन. एक मिशन आहे की त्याचं उद्दिष्ट आहे, मिशनचं उद्दिष्ट असतं, त्याला मराठीत अभियान म्हणतात. आणि त्यापर्यंत, त्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती काम करायचं आहे. आता यामध्ये प्रामुख्याने जल जीवन मिशन हे कधी सुरुवात झालं हे आपण आता बघूया. कधी सुरुवात झालं मिशन, सुरुवात कधी झालं? कारण का तुमचे या अगोदर 2-3 ट्रेनिंग झालेच ना, मग त्यावेळेस सांगितलं असेल ना, बरोबर. 15 ऑगस्ट किती सुरुवात? 15 ऑगस्ट 2019 या दिवशी माननीय पंतप्रधानांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि याचं उद्दिष्ट आहे, त्या उद्दिष्टामध्ये ध्येय ठेवलेलं आहे. आणि ध्येय काय आहे तर भारतातील प्रत्येक कुटुंबाला नळ.